D P A news Marathi, शोध सत्य बातमीचा.
चिमूर-वरोरा तीनशे त्रेपन्न ई राज्य महामार्गावर बसचा अपघात, त्यामध्ये कंडक्टरचा जागीच मृत्यू झाला असून एकोणावीस प्रवासी जखमी तर सहा प्रवासी गंभीर जखमी झाल्याची प्राथमिक माहिती. सगळ्यांना चंद्रपूर येथे रेफर करण्यात आले आहे. घटनेची परिस्थिती बघता लगभग दहा फूट खोल असलेल्या गड्ड्यात पडली असल्याने अनेकांना जखमा झाल्या आहेत. यावेळी आजूबाजूला असलेल्या शेतातील शेतकऱ्यांनी धाव घेत बचाव कार्य केले. या अपघातादरम्यान पस्तीस प्रवासी असल्याची माहिती समोर आली आहे. पुढील तपास पोलीस प्रशासन करत आहे. डीपीए न्यूजसाठी प्रतिनिधी जगदीश मेश्राम, चंद्रपूर.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.